बोलवतो याचा आणि की मराठीत आजवर पाहिली नसेल इतकी रोमॅन्टिक फिल्म आम्ही बनवत आहोत आणि त्यामध्ये हे गोड कपल असणार आहे सुमेध आणि हेमल. मी सुमेध आणि हेमल यांना एक दोन शब्द बोला.
First of all, thank you so much for being here and making this moment for me so, so special. एक स्वप्न असतं जेव्हा आपण सुरू करतो आणि ते स्वप्न हळूहळू जसं साकार होत जातं, खूप खूप चांगलं वाटतं. हा तो मोमेंट आहे माझ्यासाठी जिथे मी उषा मॅम, तेजपाल दादा, करण सर या सर्वांसोबत एका स्टेजवर आहे and I am really excited. मूवीबद्दल मला जास्त काही सांगता येणार नाही.
मी एक सांगते की ह्या दोन मुली तुम्हाला त्रास देतात.
चालेल, असा त्रास चालेल आयुष्यात मला. बराच त्रास बघितलाय, हा तर नक्कीच चालेल मला. But yes, thank you, thank you so much. I am very confident that the product that the production is making will be amazing आणि मी माझ्या साईडने फक्त मेहनत करेन, चांगलं करायचा प्रयत्न करेन. व्हेरी शुअर की जे केलं जाईल या प्रोजेक्टमध्ये ते लोकांना आवडेल. Thank you.
And I am sure आप सभी के दिल में जो सवाल अब तक आए होंगे कि अरे इतना सब कुछ हो रहा है, रोमांटिक है, ये है, वो है, लेकिन फिल्म का नाम क्या है? तो उषा मैम, तेजपाल, आप फिल्म का नाम कब बताएंगे हमें?
सिनेमाचं नाव हे खूपच साधं सोपं आहे आणि खरं तर ते माझं निकनेम आहे आणि मॅमच्या खूप जवळचं नाव आहे, तर मला असं वाटतं की मॅमनीच ते नाव सगळ्यांना जाहीर करावं जेणेकरून ते स्क्रीनवर पण सगळ्यांना दिसेल.
Please.
Vicky's first love.
Vicky नावाची film.
Vicky full of love, written and directed by Tejpal Jain Vyas, Usha Kakade presents Vicky full of love. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उषा काकडे प्रोडक्शन्स ची पहिली निर्मिती Vicky full of love. आणि सो मी रिक्वेस्ट करतो क्लॅप द्यायची करण सरांना, उषा मॅम, सगळी टीम, हेमंत, सुमेध, बाजी या सगळ्यांच्या उपस्थितीत आणि तुम्हा सगळ्या मान्यवरांच्या, कलाकारांच्या उपस्थितीत या चित्रपटाचा मुहूर्त श्री Karan Johar सर यांनी क्लॅप देऊन करावा. Sir, may I request you to please come in the center? So that will be a nice photo opportunity. Ma'am, please. Sumedh, Hemal, please come this side. Tejpal, please come this side.